श्री स्वामी समर्थ. swami samarth हिमालयातून वायुवेगाने जे निघाले ते संचार करीत जगन्नाथपुरीला आले. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी तेथे अलोट गर्दी जमली होती. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी बडोद्याहून अळवणी नावाचे एक साधू पुरुष आपल्या दोन चार शिष्यांना घेऊन आले होते. हे अळवणी बुवा अत्यंत विरक्त वृत्तीचे होते. जगन्नाथपुरीला आल्यावर अचानक ते आजारी पडले. अन्नाचा एक घास काही त्यांच्या पोटात जाईना. त्यांच्या शिष्यांचीही तशीच परिस्थिती झाली. कुणाचंही लक्ष अळवणी बुवांकडे नव्हते. प्रत्येकजण देवाच्या दर्शनासाठी आतुर झाला होता. शिवाय यात्रेकरू हा काही संत हृदयाचा नसतो. दुसऱ्याची व्यथा समजून घेऊन त्याला सर्व प्रकारची मदत देण्याची संत वृत्ती सर्वांपाशी नसते. अळवणी बुवा आणि त्यांच्या शिष्यांची परिस्थिती गंभीर झाली. बुवांच्या लक्षात आले की आपला शेवट जवळ आला. देवाचे दर्शन तर झाले नाही, उठून बसायची ताकद नाही, तर रांगेत उभे राहून दर्शन काय घेणार? मृत्यूच्या शेवटच्या क्षणी साधू बुवांनी जगन्नाथाला हृदय पिळवटून टाकणारी साद घातली आणि म्हटले, जगन्नाथा, तुझे दर्शन काही झाले नाही. तुझे दर्शन व्हावे म्हणून इतक्या लांब वरून आलो. समाधान इतकेच की तुझ्या दारात मला मरण येत आहे, जगन्नाथा. आणि जगन्नाथाच्या स्मरणात अळवणी बुवांनी मान टाकली. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर दिव्य प्रकाश पडला आणि स्वामी समर्थांची दिव्य मूर्ती प्रगट झाली. कटीवर डावा हात ठेवून उजव्या हाताने ते अळवणी बुवांना आशीर्वाद देत होते. अळवणी बुवांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांचे प्राण वाचले. साक्षात जगन्नाथाचे सगुण साकार दर्शन झाले. साधू बुवांनी समर्थांच्या चरणावर अवघा देह लोटून दिला आणि त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.